मुंबई-गोवा महामार्गावर हातखंबा येथे केमिकल टँकरचा भीषण अपघात, वाहतूक ठप्प, वाहनांच्या लांबच लांब रांगा. मुंबई-गोवा महामार्गावर रत्नागिरीतील हातखंबा येथे आणखी एक भीषण अपघात झाला आहे. केमिकलची वाहतूक करणारा एक टँकर अनियंत्रित होऊन रस्त्यावर पलटी झाला. या अपघातामुळे मुंबई-गोवा महामार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत आणि प्रवाशांचे मोठे हाल झाले आहेत. दरम्यान केमिकलचा टँकर क्रेनच्या साहाय्याने बाजूला करण्याचे काम सुरू आहे, परंतु टँकर रस्त्याच्या अगदी मधोमध पडल्याने वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. स्थानिकांच्या मते या टँकरमधील केमिकल लीक होत असल्याने स्थानिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. टँकरवरील नियंत्रण सुटल्याने हा टँकर अनियंत्रित झाल्याचं समजतंय. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि मदत यंत्रणांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी रत्नागिरी नगरपालिकेचे अग्निशमन बंब रवाना झाले आहेत. महामार्गावरील वाहतूक सुरळीत होण्यास आणखी काही तास लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा किंवा प्रवासाला निघण्यापूर्वी वाहतूक स्थितीची माहिती घ्यावी, असे आवाहन रत्नागिरी वाहतूक पोलिसांनी केले आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.